कार्वे गावचे रहिवासी आणि कार्वे MIDC मधील हॉटेल विराट अँड लॉजिंगचे मालक पैलवान राहुल गणपती जाधव यांचा निर्घृण खून झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने जिल्हा हादरून गेला आहे. कार्वे येथील पुलावर पैलवान राहुल जाधव यांची इर्टिगा ही चारचाकी अडवून भर रस्त्यातच खुनाचा प्रकार समोर आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. चालत्या गाडीतच धारदार शस्त्राने हल्ला चढवून राहुल जाधव यांचा निर्घृण खून झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पैलवान राहुल जाधव हे काल बुधवार 15 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास कार्वे येथील रणजितराज हॉटेल येथे गेले होते. यावेळी सदर ठिकाणी राहुल जाधव यांची हॉटेलमधील मॅनेजरसोबत वादावादी झाल्याचे सांगण्यात येत आहे. यानंतर जाधव हे सदर हॉटेलमधून निघून गेले आणि आज गुरुवारी मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास पुन्हा हॉटेल रणजित राज येथे गेले. यावेळी हॉटेल रणजित राज या ठिकाणी पुन्हा वादावादी झाल्याचे सांगण्यात येत आहे. या वादावादीनंतर काही वेळातच कार्वे येथील पुलाजवळ असणाऱ्या स्मशानभूमीसमोर राहुल जाधव यांची इर्टिगा गाडी काही जणांनी अडवून या गाडीवर हल्ला चढवला. यावेळी इर्टिगा गाडीच्या सर्व काचा फोडून राहुल जाधव यांच्यावर धारदार शस्त्राने आणि दांडक्याने हल्ला करण्यात आल्याचे देखील पाहायला मिळत आहे. स्मशानभूमीसमोर सुरू झालेल्या या हल्ल्यानंतर राहुल जाधव यांची इर्टिगा गाडी सुमारे 50 ते 60 फुटावर रॉंग साईडला असणाऱ्या ओढा पुलावरील संरक्षण भिंतीवर जाऊन आदळल्याचे देखील पाहायला मिळत आहे. तर या क्रूर हल्ल्यात पैलवान राहुल जाधव यांच्या डोक्यात पाठीमागून धारदार शस्त्राने आणि दांडक्याने सपासप वार करून त्यांचा निर्घृण खून केल्याचे समोर आले आहे.